स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं सुरू असलेल्या जागतिक आर्थिक मंचावर पहिल्याच दिवशी महाराष्ट्रानं केले विक्रमी 31 सामंजस्य करार, 6,25,457 कोटी रुपयांची गुंतवणूक. JSW समूहाबरोबर तब्बल 3 लाख कोटी रुपयांचा सामंजस्य करार, त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, गडचिरोली आणि नागपुरात होणार 10,000 रोजगार निर्मिती. दावोसमध्ये झालेल्या सामंजस्य करारांमुळे महाराष्ट्राच्या औद्योगिक प्रगतीला मोठी चालना मिळेल, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केला विश्वास. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दावोस दौऱ्यात महाराष्ट्र दालनामध्ये अनेक उद्योजकांच्या घेतल्या भेटीगाठी, महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी केलं निमंत्रित. AB InBev ही पेय उत्पादक कंपनी भारताच्या विविध भागात 250 दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक करणार, केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांची दावोस दौऱ्यात माहिती. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर क्वाड परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीत सहभागी, विश्वासार्ह आणि लवचिक पुरवठा साखळींना प्रोत्साहन देण्याची वचनबद्धता क्वाड देशांकडून व्यक्त. जयशंकर यांनी घेतली अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार माईक वॉल्ट्झ आणि परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांची भेट, विविध क्षेत्रीय आणि जागतिक मुद्द्यांवर विचारविनिमय. अमेरिकेत कुशल व्यक्तींना काम देण्याचं महत्त्व अधोरेखित करत H-1B visa कार्यक्रमाला पाठिंबा देण्याच्या भूमिकेचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा पुनरुच्चार. राष्ट्रीय आरोग्य अभियानाला पुढची 5 वर्ष मुदतवाढ देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. 2025-26च्या हंगामासाठी कच्च्या तागाच्या किमान हमीभावात 6% वाढ. बेटी बचाओ बेटी पढाओ मोहीम आणि सुकन्या समृद्धी योजनेची दशकपूर्ती. लिंगभेदांवर मात करत मुलींची स्वप्न साध्य करण्यात या योजनेची महत्त्वपूर्ण भूमिका, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. मुंबईतल्या KM रुग्णालयावरील ताण कमी करण्यासाठी नवीन आयुष्यमान शताब्दी इमारत उभारण्याच्या आणि झिरो प्रिस्क्रिप्शन धोरण लागू करण्याच्या उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या सूचना. राज्यभरातील ST बस स्थानकांवर उद्यापासून राबवलं जाणार बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान. प्रथम येणाऱ्या बस स्थानकाला 1 कोटी रुपयांचं बक्षीस. आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी खंडणीच्या आरोपाखाली मकोका लावण्यात आलेल्या वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी.